Namaste boss, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बँकेने सील केलेली प्रॉपर्टी आहे, आपण येऊ शकता. बारामतीमध्ये प्रॉपर्टी आहे, सुंदर प्रॉपर्टी आहे, एकदम होल अँड सोल रेट आहे. असा प्रशस्त मोठा हॉल आहे, बाथरूम आहे, टॉयलेट आहे, बेसिन आहे, वॉश बेसिन आहे. सुंदर अशा स्टाईल्स ह्याच्यामध्ये सुंदर बांधकाम केलेलं आहे. आणि आपण जर पूर्वेला पाहिलं तर तुम्हाला या साईडला एक छोटीशी बेडरूम आहे. बेडरूम तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर प्रशस्त बेडरूम आहे. आणि हा one B H K flat आहे, सहाशे वीस स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. प्रॉपर सिटीमध्ये जर राहायचं असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. असं जर आपण बाहेर आलो तर तुम्हाला असा बारामतीचा सगळा निसर्ग बघायला मिळेल. सुंदर अशी बारामती, विविधतेने नटलेली बारामती, सात मजले दहा मजले अशा मजल्यांनी नटलेली बारामती तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्यासमोर मो मोठी अशी छानपैकी नदी आहे आणि हे प्रॉपर एकदम तुम्हाला सिटीमध्ये फिलिंग्स आहे. सिटीमध्ये फ्लॅट घ्यायचा म्हटलं तर तुम्हाला चार हजार स्क्वेअर फूट अशा प्रकारचे रेट आहेत. पण अकरा लाख भागिले सहाशे पंचवीस याचं उत्तर किती असेल, त्याचं स्क्वेअर फूट किती येतोय हे तुम्ही चेक करा. एकदम सुंदर प्रॉपर्टी आहे. फक्त तुम्हाला ही प्रॉपर्टी बँकेने सील केलेली आहे म्हणून बँकेचं आउटस्टँडिंग घेणं बँकेला मान्य असतं. बँक काय म्हणते की आमचे पैसे आम्हाला येऊ द्या आणि बाकीचं आम्हाला काही माहीत नाही. कस्टमर मोकळा, तुम्ही मोकळे, तुम्ही फ्लॅट घ्यायला तयार. तुमची या दिवाळीचे लक्ष्मीपूजन, तुमचं या दिवाळीचा पाडवा पूजन तुम्ही या फ्लॅटमध्ये करा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. अन्नपूर्णा माता या ठिकाणी वास्तव्य करते. सुंदर अशा स्टाईल्स आहेत आणि तुम्हाला बारामती म्हटलं की चोवीस तास पाणी, असं पाणी तुम्हाला बघायला मिळेल. ही आहे आमची सर्वांची बारामती, तुमची बारामती, गोरगरिबांची बारामती, पवार साहेबांची बारामती, अजितदादांची बारामती. अशा बारामतीमध्ये चोवीस तास पाणी आहे, नगरपालिका हद्द आहे. महत्त्वाचं म्हणजे हा फ्लॅट टी पी सँक्शन आहे, किचन आहे, सुंदर असा टेरेस आहे. तुम्ही या ठिकाणी उभा राहून तुमचा छोटा मोठा कार्यक्रम, बड्डे बिड्डे, छोटं लग्न या ठिकाणी तुम्ही करू शकता. सिटीमध्ये आपण आहोत आणि आपल्यासमोर आहे ह्या हॉटेलच्या समोर मोठा सहा पदरी हायवे आहे. बारामतीसारख्या ठिकाणी फ्लॅट घेता येतं तुम्हाला. आत्ताच ती वेळ आहे तुमची आयुष्यभराची कमाई योग्य ठिकाणी लावण्याची. मी एकच सांगतो मित्रांनो, बारामतीमध्ये फ्लॅट घ्या, कारण बारामती हे शांततेचं प्रतीक आहे. शांतता म्हणजे बारामतीमध्ये कुठलाच गुंडागर्दी चालत नाही मित्रांनो. बारामती हे अतिशय अप्रतिम शहर आहे. तुम्हाला यावं लागेल. तुमची आजची गुंतवणूक उद्याच्या लेकराबाळांच्या तुमच्या भविष्यासाठी एकदम उत्तम ठरू शकते. सहाशे वीस स्क्वेअर फूटचा तिसऱ्या मजल्यावरचा फ्लॅट आहे, बारामती सिटीमध्ये आहे. ओन अँड ओनली फक्त अकरा लाख अकरा हजार रुपयात, अकरा लाख अकरा हजार तुम्हाला मिळतोय वन बी एच केचा बारामतीमध्ये, प्रॉपर सिटीमध्ये, प्रॉपर म्हणजे निव्वळ प्रॉपर सिटीमध्ये अकरा लाख अकरा हजार रुपये. एक सांगतो, लवकरात लवकर या आणि आपल्या या फ्लॅटची व्हिजिट मारा आणि आपल्या फ्लॅटची चावी तुमच्या ताब्यात घ्या. एकच वादा, आपला वादा.
एकदम टॉप एरिया आहे, एकदम टॉप लोकेशन आहे. आणि या फ्लॅट आणि हा फ्लॅट आपला सहाशे वीस स्क्वेअर फूटचा फ्लॅट बारामतीमध्ये प्रॉपर सिटीमध्ये आहे आणि हा तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. आपला फ्लॅट आहे तिसऱ्या मजल्यावरती आणि याची किंमत आहे अकरा लाख अकरा हजार रुपये. अकरा लाख अकरा हजारामध्ये तुम्हाला मिळतोय वन बी एच के. अशा पद्धतीने आपल्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत, अशा पद्धतीने मोठा मोठा एकदम क्राऊड एरिया आहे आणि शांतता या ठिकाणी भरपूर आहे. मित्रांनो, येऊ शकता आणि आपल्या तिसऱ्या मजल्यावरच्या फ्लॅटचे मालक होऊ शकता. समोर आहे अशा पद्धतीने मोठा सहा पदरी हायवे, बारामती पुणे मोरगाव रोड हा आपल्या अगदी समोर आहे. सहा पदरी हायवे सँक्शन आहे आणि मोठे मोठे शोरूम्स आहेत, मोठे मोठे मॉल आहेत, मोठे मोठे काय क्राऊड कमर्शियल मॉल या ठिकाणी आहेत. पंप आहे, पेट्रोल पंप आहे आणि आपल्या समोर आहे अशी प्रशस्त बारामती.